माहूर शहरातून जाणाऱ्या धनोडा कोठारी महामार्गाचे काम खोळंबल्याने वाहनाची ये-जा एकाच मार्गाने सुरू आहे. मात्र त्यावर कुणाचाही अंकुश नसल्याने अनेक किरकोळ अपघात झाले. 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता टिप्परने जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील यश चिलेकर या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. मोठ्या काळासाठी रस्त्याचे काम खोळंबून कामात केलेला कमालीचा हलगर्जीपणा व निष्काळजीपणा विद्यार्थ्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. कारणीभूत ठरल्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव दादाराव गायकवाड यांनी 25 फेब्रुवारी रोजी माहूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून सर्व संबंधितांवर गुन्हा नोंद करण्याची मागणी केली आहे. या महामार्गाच्या कामासाठी एक वर्षापूर्वी दत्त चौक टी पॉइंट ते बस स्थानकापर्यंत रस्त्याच्या मधून खोदकाम केल्याने एकेरी वाहतुकीचा विपरीत परिणाम व्यापारी, पादचारी व दर्शनार्थी भाविकांवर होत आहे. ते वास्तव्य लक्षात घेऊन 16 जून 2021 रोजी आदिवासी नेते संजय पेंदोर व 6 डिसेंबर 2022 रोजी काही व्यापाऱ्यांनी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनातून रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करण्याची विनंती केली होती. मात्र सर्व संबंधितांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने एका दाम्पत्याला एकुलता एक मुलगा व बहिणीला भाऊ गमाविण्याचे दुर्दैव त्यांच्या नशिबी आले आहे. दत्त चौकातील Buldhana urban cooperative society, Haji stores व आशिष चिंतावार यांचे दुकान व घरावरील CCTV footage तपासल्यास अपघाताचे वास्तव्य उघड होईल. या संदर्भात विद्यार्थ्यांच्या वडिलांनी 25 फेब्रुवारी रोजी दिलेल्या तक्रारीवरून माहूर पोलिसांनी भादवीचे कलम 279, 304A, 134 नुसार चालक जय ताडेवाड यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे.
तर जो माहूरची घटना झालेली आहे अपघाताची, या घटनेसंदर्भात जर एकंदर भौतिक परिस्थितीचं अवलोकन केलं तर तिथे जे राज्य महामार्गाचं काम चालू आहे ते काम गेल्या 1.5 वर्षापासून चालू आहे. 1.5 वर्ष झाले की त्या रस्त्याच्या मधातून त्यांनी खोदकाम केलेलं आहे आणि त्या खोदकामामुळं एकेरी दिशेनं वाहतूक चालू आहे. त्यामुळे वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात ताण आलेला आहे आणि तिथे अपघात होईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याबाबत वेळोवेळी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून प्रशासनाला हा विषय निदर्शनास आणून दिला, परंतु प्रशासनाचं आणि ते राज्य महामार्ग प्रबंधन या सर्व यंत्रणेचं त्याकडे दुर्लक्ष आहे. याबाबत सर्व संबंधित राज्य महामार्गाच्या प्रबंधन समितीला विचारणा केली असता ते सांगतात की या खड्ड्याच्या संदर्भात नगरपंचायतच्या पाईपलाईनची अडचण आहे. याबाबत नगरपंचायतला विचारणा केली असता तिथे त्यांनी पण कोणी लक्ष देण्यास तयार नाही. अशाच परिणामामध्ये दिनांक 24 फेब्रुवारी 2022ला एक विद्यार्थी यश बाळू चिल्लेकर हा विद्यार्थी 12वी विज्ञान शाखेत शिकत होता. तो एक डॉक्टर होईल अशा पद्धतीची त्याची स्टडी होती आणि तो त्या विद्यार्थ्याला अवैध रेतीची वाहतूक करणारा एक टिप्परनी धडक दिली आणि तो विद्यार्थ्याचा मृत्यू जाग्यावर झाला. याबाबत पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो आणि फिर्याद दिली की या संबंधित जे कोणी जबाबदार आहे, राष्ट्रीय महामार्ग प्रबंधनवाले, नगरपंचायत, स्थानिक प्रशासन, जे कोणी याला जबाबदार असेल त्यावरती त्या विद्यार्थ्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरले म्हणून कारवाई व्हावं, अशा एक योग्य विधायक दृष्टिकोन घेऊन मी पोलीस स्टेशनला गेलो. तिथे गेल्याच्यानंतर सदरील PI Pawar sir हे मलाच दमदाटी करायला लागले आणि मुळात या प्रकरणाच्या मुळात जर गेलं तर या प्रकरणाशी त्यांचा कर्तव्यास कसूर असल्याची बाब निदर्शनास येते. याबाबत त्यानंतर मी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जाऊन निवेदन दिलं की या अपघाताच्या प्रकरणात जे कोणी संबंधित दोषी आहेत ते राज्य महामार्ग प्रबंधनवाले असोत, नगरपंचायतवाले असो किंवा पोलीस प्रशासन असो, जे कोणी याच्यात दोषी असेल त्या व्यक्तीवरती अपघाताच्या नियमानुसार तो जो विद्यार्थी अपघातात मृत्यू पावलेला आहे त्या विद्यार्थ्याच्या मृत्यूस कारणीभूत सर्व संबंधित आहे त्यांच्यावर कारवाई करा, अशा पद्धतीचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलं.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha न्यूज, माहूर.